राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
शिराळा नगरपंचायतीच्या रणधुमाळीत यंदा एक वेगळीच गोष्ट घडताना दिसते. राजकारण किती कठोर असलं तरी नातेसंबंधांचे धागे कधी कधी पक्षीय सीमारेषाही ओलांडतात. याचं जिवंत उदाहरण म्हणजे विश्वास कदम यांचा धाडसी निर्णय. आपला जावई पृथ्वीसिंग नाईक नगराध्यक्ष पदासाठी उभा राहतोय आणि त्याला पाठबळ देण्यासाठी कट्टर राजकीय सीमारेषाही मागे सोडून खुद्द सासरे रणांगणात उतरताय. जणू काही राजकीय विवाहात नात्यांनीच मोर्चा काढलेला दिसतोय. सासऱ्यांची राजकीय माघार, पण भावनिक आघाडी. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख कार्यकर्ते आणि विश्वासराव नाईक सहकारी साखर कारखान्याचे संचालक असलेले विश्वास कदम. पक्षनिष्ठा म्हणजे आपली ओळख, पण जिथे एका बाजूला पक्षाची शिस्त तर दुसऱ्या बाजूला जावयाचं स्वप्न, या दोन मार्गामध्ये उभं असताना त्यांनी घेतलेला निर्णय संपूर्ण शिराळ्यात चर्चेचा विषय बनलाय. आपल्या नेत्यांशी चर्चा करून त्यांनी जाहीर प्रसिद्धी पत्रकात सांगितलं, माझे जावई पृथ्वीसिंग नाईक शिवसेना शिंदे गट महायुतीतून नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात आहे. जावई म्हणून त्यांना साथ देणं हे माझं कर्तव्य आहे. म्हणून या निवडणुकीपुरतं मी माझे पक्ष विचार बाजूला ठेवतोय. हा केवळ राजकीय निर्णय नव्हे, हा भावनेचा, नात्याचा आणि कर्तव्याचा उच्चारलेला प्रण आहे. घराघरात जाणारे सासरे जावयासाठी जनसमुदायाशी संवाद. आजवर पक्षासाठी काम करणारे विश्वास कदम आता थेट जनतेच्या दारात उभं राहणार आहे. पण हातात पक्षाचा झेंडा नाही, तर जावयाच्या भविष्याची जबाबदारी. शिराळ्यातील गल्लीबोळात, चौका चौकात आणि घराघरात त्यांनी स्वतः जात मतदारांच्या भावना जाणून घेण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे निवडणूक फक्त राजकीय उरली नसून ती कौटुंबिक प्रतिष्ठेची, परंपरेची आणि कर्तव्य निष्ठेची परीक्षा बनली आहे. नातेसंबंधांनी रंगवलेली राजकीय कहाणी. दोन हजार तेरा पासून मानसिंगराव नाईक यांच्या मार्गदर्शनाखाली प्रामाणिकपणे काम करणारे विश्वास कदम सांगतात, निवडणुकीनंतर मी पुन्हा माझ्याच पक्षाच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे, पण या लढाईत जावयाला साथ देणं ही माझी नीतिधर्माची जबाबदारी आहे. राजकारणात गुरुकृपेचा, पक्षाची शिस्त पाळण्याचा त्यांचा इतिहास ठाम आहे. पण नातेसंबंधांच्या मानानं त्यांनी घेतलेला हा निर्णय शिराळ्यात नवे वळण आणणारा ठरतोय. सत्ता आणि नाती शिराळ्याच्या राजकारणातील दुहेरी धाव. दोन वर्षापूर्वी प्रथमच शिराळा नगरपंचायत सर्वसाधारण झाल्यावर विश्वास कदम हे नगराध्यक्ष पदाचे प्रमुख इच्छुक होते. नंतरच्या आरक्षण बदलात उमेदवारी जावयाला पृथ्वीसिंग नाईक यांना मिळाली. आता पुन्हा आरक्षण सर्वसाधारण झाल्यावर कदम यांनी स्वतःहून मागे हटत जावयाच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्णय घेतला. हा त्याग म्हणजे केवळ पदासाठी माघार नाही, तर भावनांसाठी उभारलेलं एक प्रतिकात्मक स्मारक आहे. शिराळा साक्षीदार, पक्षीय विचार बाजूला, नाती केंद्रस्थानी.
या निर्णयामुळे कदाचित कदम दुसऱ्या पक्षात जातील अशी चर्चा होती, ती पूर्णविराम पावली. राजकारणात अनेक गोष्टी तडजोडीवर चालतात, पण इथं पक्षापेक्षा नाती मोठं ठरलं आणि त्या निर्णयानं संपूर्ण शहरात एकच चर्चा रंगली. सासरे विरुद्ध पक्ष, पण जावयासाठी सगळं काही. शिराळा नगरपंचायतीच्या या निवडणुकीत राजकीय रंगमंचावर भावनांचा झेंडा फडकताना दिसतोय. नाती जिंकतील की राजकीय समीकरण याचा निर्णय मतदार करतील, पण एक मात्र नक्की, या निवडणुकीनं शिराळ्याच्या राजकारणाला एक भावनिक, वेगळी आणि ऐतिहासिक वळण दिलं.
राजकीय घडामोडींचा सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच, राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.